बीडच्या परळी राज्य महामार्गावरती आपण आहोत. बीड ते परळी हा मुख्य राज्य महामार्ग. या ठिकाणचा रस्ता खराब होत आहे मान्य आहे, या ठिकाणी रस्ता होतो हेही मान्य आहे, मात्र या रस्त्यामुळेच त्रास होत असेल तर हा रस्ता कोणत्या कामाचा? अगोदर होता तोच रस्ता बरा नव्हे का? अशा भावना येथील येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांकडून व्यक्त होत आहेत. या ठिकाणी आपण या दृश्यामध्ये पाहू शकतो, या ठिकाणी येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला नाहक असा त्रास सहन करावा लागतोय. त्याचबरोबर या ठिकाणी पाहू शकतोय की शाळकरी विद्यार्थी असतील त्यांना येण्या जाण्यास त्रास होतोय. त्याचबरोबर जे त्यांचे पालकवर्ग आहेत त्यांना विद्यार्थ्यांना ने आण जाणं करतात, जे वयस्कर असतात अशा लोकांना तर फार करून त्रास होतोय. येथील हा जो गुत्तेदार आहे आम्ही त्यांची प्रशंसा याबाबत करू असे नागरिक म्हणतायत की रस्ता होतोय, तातडीने व्हावा आणि येथील जे सध्या परिस्थिती आहे याच्यावर काहीतरी पर्यायी मार्ग या ठिकाणी काढणं अतिशय अपेक्षित आहे. आणि या ठिकाणी अनेक लोकांना त्याचे धोके देखील सहन करावे लागले. या पुढेच पाहू शकतो या ठिकाणी वामननगर आणि ब्रह्मगाव नावाचे गाव आहे. या दोन्ही गावाच्या मधोमध हा रस्ता जो जातोय या ठिकाणी रात्री वाहनाची जी वेग मर्यादा असते ती वेग मर्यादा कमी होती आणि असाच प्रकार घडलाय. या ठिकाणी चक्क गाडी अडवून चोरी देखील केली आहे. मग या रस्त्यामुळं होणारे फायदे की तोटे हे प्रशासनानं प्रत्यक्षरित्या जाणून घेऊन या ठिकाणी पर्यायी मार्ग काढणं अशीच अपेक्षा येथील येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येक वाहनधारकांची आहे. मी Anil Gorad, news twenty four by seven साठी बीड.